गोष्ट उत्तर कोकणाची, गोष्ट अपरांताची या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पहिल्या भागातून सुरुवात करतोय, उत्तर कोकणातील प्राचीन बंदर आणि अ, जागतिक व्यापार.
नमस्कार.
अनेकदा ऐकायला मिळतं बघा की मुंबईचा विकास काही म्हणजे विशिष्ट समाजांमुळे झाला, गुजराती, मारवाडी व्यापारी किंवा उत्तर भारतीय लोक.
हो हो म्हणतात तसं.
ते म्हणतात, आम्ही नसतो तर मुंबई घडलीच नसती.
हम्म हा दावा आपण नेहमीच ऐकतो, पण या दाव्याला इतिहासाचा आधार कितपत आहे?
बरोबर.
आजच्या आपल्या या चर्चेत आपण याच धारणेला जरा आव्हान देऊया.
नक्कीच.
आपण उत्तर कोकण म्हणजे आपला प्राचीन अपरांत, हा मुंबई, पालघर, ठाणे, रायगडचा सगळा परिसर याच्या हजारो वर्षांच्या सागरी इतिहासात डोकावणार आहोत.
हां. हम्म.
म्हणजे आपल्यासमोर जी माहिती आहे त्या आधारावर आपण बघूया की हा प्रदेश शतकानुशतके जागतिक व्यापाराचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू कसा होता.
म्हणजे आजची जी मुंबई आहे तिच्या पायाभरणीत या जुन्या बंदरांचं आणि महत्त्वाचं म्हणजे इथल्या मूळ भूमिपुत्रांचं योगदान काय होतं.
अगदी.
कोण कोण येत होते इकडे? कुठले विदेशी व्यापारी, काय व्यापार चालायचा?
बरोबर. चला तर मग उत्तर कोकणाच्या या अज्ञात पैलूचा शोध घेऊया. सुरुवात कुठून करायची?
सुरुवात करूया इथल्या भूगोलापासून. बघा, उत्तर कोकणाच्या किनारपट्टीला ना नैसर्गिक बंदरांचं एक प्रकारे वरदानच लाभलंय.
अच्छा.
अनेक सुरक्षित खाड्या आहेत. किनाऱ्यालगतची रचना अशी आहे की मोठ्या जहाजांना सुद्धा थांबायला, माल चढवायला, उतरायला उत्तम जागा मिळते.
हम्म हम्म.
आणि याच भौगोलिक अनुकूलतेमुळे इथे अगदी प्राचीन काळापासून, म्हणजे खूप जुन्या काळापासून जगाच्या नकाशावर महत्त्वाची बंदरं तयार झाली.
मग कोणती होती ही महत्वाची बंदरं? नालासोपारा हे नाव तर खूप ऐकलंय, खूप जुनं वाटतं हे नाव.
अगदी. नालासोपारा, ज्याचं प्राचीन नाव होतं शूरपारक.
शूरपारक.
हो, हे मौर्य आणि सातवाहन काळात, म्हणजे इसवी सनापूर्वीच्या आणि सुरुवातीच्या शतकांमध्ये एक अत्यंत महत्त्वाचं जागतिक बंदर होतं.
बाप रे, एवढं जुनं? हो ना. इतकं महत्वाचं की इसवी सनाच्या पहिल्या शतकातलं Periplus of the Erythraean Sea नावाचं एक अ, म्हणजे एका ग्रीक खलाशाचं पुस्तक आहे, मार्गदर्शिका आहे.
अच्छा.
त्यात त्याचा स्पष्ट उल्लेख आहे. आणि हे फक्त व्यापाराचं नाही तर बौद्ध संस्कृतीचंही एक मोठं केंद्र होतं तेव्हा.
अच्छा, म्हणजे नुसता व्यापार नाही तर संस्कृतीची देवाणघेवाण पण.
नक्कीच.
नालासोपारा सोडलं तर अजून कोणती बंदरं होती त्या काळात जी अशीच गजबजलेली होती?
कल्याण आणि ठाणे ही सुद्धा सातवाहन काळापासून व्यापाराची प्रमुख केंद्र होती.
हं.
ठाण्याचं जुनं नाव स्थानक असंही सापडतं.
ओके.
आजच्या रायगड जिल्ह्यातलं चौल.
चौल.
हो, ऐकलंय. ते तर अनेक राजवटींमध्ये एक महत्वाचं व्यापारी केंद्र राहिलंय. आणि पालघर जिल्ह्यातलं केळवे माहीम, म्हणजे प्राचीन महिकावती.
महिकावती, ह्याचं नाव बदलून माहीम झालं का?
बरोबर.
त्याचं मूळ नाव होतं मत्स्यमत. मग झालं महिकावती आणि त्याचा अपभ्रंश होऊन आजचं माहीम.
अच्छा.
असं म्हणतात की राजा बिंबदेवाने हे शहर वसवल्याची नोंद महिकावतीच्या बखरीत आहे, जी सर्वात जुनी मराठी बखरी मानली जाते.
म्हणजे या प्रत्येक बंदरामागे मोठा इतिहास आहे.
नक्कीच.
ही तर झाली काही प्रमुख नावं, पण या व्यतिरिक्तही लहान मोठी बंदरं असणारच ना तेव्हा?
हो हो नक्कीच. या मोठ्या बंदरांना जुळणारी अनेक लहान बंदरं होती. जसं की डहाणू हे प्राचीन बंदर डहानुका नदीजवळ होतं.
डहाणू.
हं, ठाण्याजवळचं घोडबंदर आहे.
हो, घोडबंदर रोड.
बरोबर. जंजिऱ्याजवळचं राजापुरी आणि बँकॉट, ज्याचा उल्लेख रोमन लेखक प्लिनीने मंदागिरी असा केलाय.
मंदागिरी, बँकॉटचं नाव.
हो, ही सगळी त्या काळची कार्यरत बंदरं होती. म्हणजे विचार करा, उत्तर कोकणाची संपूर्ण किनारपट्टी आंतरराष्ट्रीय व्यापाराने अक्षरशः गजबजलेली होती.
काय सांगताय! म्हणजे हे सगळं किती जुनं आहे. खूपच रंजक आहे हा इतिहास. आता जरा या बंदरांवर येणाऱ्या जागतिक व्यापाऱ्यांबद्दल बोलूया का? म्हणजे सर्वात जुने संबंध कोणाशी होते आपले?
सर्वात प्राचीन व्यापारी संबंधांचे धागेदोरे आपल्याला थेट इजिप्त, ग्रीस आणि रोमन साम्राज्यापर्यंत घेऊन जातात.
इजिप्त, ग्रीस, रोम, म्हणजे अगदी युरोप आणि उत्तर आफ्रिकेपर्यंत.
हो, इसवी सन पूर्व काळापासून भूमध्य समुद्रातून हे व्यापारी इथे येत होते. सातवाहन काळात, म्हणजे साधारणपणे इसवी सनाच्या पहिल्या दुसऱ्या शतकात हा व्यापार एकदम जोरात होता.
अच्छा, मग काय आणायचे हे रोमन आणि ग्रीक व्यापारी इकडे आणि आपल्याकडून काय घेऊन जायचे?
त्या पेरिप्लसमध्ये याचा उल्लेख आहे बघा. ते मुख्यत्वे इटॅलियन आणि अरबी वाईन.
वाईन.
हो, मग तांबे, कथील, शिसे, प्रवाळ, पुष्करासारखी रत्न, उंची कापडं, काही विशिष्ट प्रकारचे सुगंधित डिंक आणि तेलं, काचेच्या वस्तू आणि हो, सोने चांदीची नाणी.
हम्म.
राजघराण्यांसाठी महागडी चांदीची भांडी पण आणायचे म्हणे.
आणि आपल्या उत्तर कोकणातनं?
काय जायचं तिकडे?
इकडून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये मुख्य म्हणजे मसाल्याचे पदार्थ, जसे की जटामांसी, कॉस्टस, एक प्रकारचा सुगंधी डिंक ज्याला बिडेलियम म्हणतात.
मसाले तर असणारच.
हो.
मग हस्तिदंत, अत्यंत मौल्यवान असे ॲगेट आणि कार्नेलियन खडे.
अच्छा, हे खडे पण जायचे.
हो, विविध प्रकारचं सोती आणि रेशमी कापड, सूत आणि अर्थातच मिरी या सगळ्या गोष्टींचा समावेश होता.
म्हणजे हा व्यापार खूप मोठ्या प्रमाणावर होत असणार.
इतका फायद्याचा होता की रोमन साम्राज्यातून इतकं सोनं भारतात यायचं की तिकडच्या सिनेटमध्ये चिंता व्यक्त केली जायची म्हणे याबद्दल.
अरे बापरे! याचा अर्थ त्या काळातले आपले स्थानिक लोक, म्हणजे विशेषतः समुद्राची जाण असलेले मच्छीमार बांधव असतील, ते या परदेशी जहाजांना किनाऱ्यावर आणायला, माल चढवायला, उतरायला मदत करत असणारच ना?
हं. अगदी, त्यांच्याशिवाय हे शक्यच नव्हतं.
बरोबर. स्थानिक लोकांचं कौशल्य आणि त्यांचा सहभाग, त्याशिवाय एवढा मोठा आंतरराष्ट्रीय व्यापार होऊच शकत नाही.
नाहीच. यानंतर साधारणपणे इसवी सनाच्या पहिल्या ते चौथ्या शतकात मध्य आशियातून आलेले शक आणि पहलव, म्हणजे इंडो पार्थियन्स.
शक आणि पहलव.
हो, या गटांचा पश्चिम भारतावर आणि पर्यायाने उत्तर कोकणच्या व्यापारावर प्रभाव पडला. हे शक म्हणजे वेस्टर्न सॅट्रेप्स म्हणून पण ओळखले जातात.
मग त्यांचा संबंध कसा होता? ते व्यापारी होते की राज्यकर्ते होते?
ते दोन्ही होते खरं तर.
अच्छा.
त्यांचा सातवाहनांशी संघर्ष पण झाला, पण व्यापारी संबंधही होते. शक राजा होता नहपान नावाचा.
नहपान.
त्याचं राज्य उत्तर कोकणापर्यंत पसरलेलं होतं. याचे पुरावे नाशिकजवळ सापडलेल्या त्याच्या नाण्यांवरून मिळतात.
ओके.
त्यांच्या काळातही तो जो पेरिप्लसमध्ये वर्णन केलेला भूमध्य समुद्राशी होणारा व्यापार आहे ना, तो सुरूच होता.
हां. म्हणजे व्यापार थांबला नाही.
नाही, त्यांच्या नाण्यांवर आपल्याला ब्राह्मी, खरोष्टी आणि ग्रीक लिपी पण आढळतात. यावरून त्यांचे आंतरराष्ट्रीय संबंध कसे होते याचा अंदाज येतो.
हम्म. म्हणजे व्यापाराचं सातत्य टिकून होतं. यानंतर कोणता महत्वाचा गट उत्तर कोकणात आला व्यापारासाठी?
यानंतर येतो मध्ययुगीन काळ, म्हणजे साधारण आठव्या नवव्या शतकापासनं अरब व्यापारी.
अरब.
हो, अरबी द्वीपकल्पातून आलेले. त्यांनी उत्तर कोकणाच्या व्यापारात खूप मोठी भूमिका बजावली. सुरुवातीला काही जण आश्रय घेण्यासाठी आले. ठाणे, कल्याण, सोपारा, चौल या ठिकाणी त्यांच्या वस्त्या तयार झाल्या. हळूहळू ते मोठे व्यापारी बनले, जहाजांचे कप्तान म्हणजे नाखोडा.
नाखोडा.
हं. आणि खलाशी म्हणून पण त्यांनी काम केलं. बसई, माहीम यांसारख्या ठिकाणी गुजरातूनही काही अरब व्यापारी आले होते नंतर.
आणि त्यांचा मुख्य व्यापार कशाचा होता? काय आणायचे, काय न्यायचे?
ते प्रामुख्याने कापड आणि मसाल्याच्या पदार्थांची निर्यात करायचे. पश्चिम आशियातून घोडे आयात करण्यात त्यांचा मोठा वाटा होता असं म्हणतात.
घोडे.
अच्छा.
हो.
सोबत सोनं आणि चांदी पण ते आणत असत. त्यांचा संबंध पुढे सुरतसारख्या मोठ्या बंदराशी पण जोडला गेला.
अरबांनंतर आणखी कोणत्या गटाचा उल्लेख महत्वाचा आहे या संदर्भात?
पंधराव्या शतकापासून आलेले, पूर्व आफ्रिकेतून आलेले अबिसिनियन किंवा हबशी.
हबशी.
म्हणजे सिद्धी.
अगदी.
ज्यांना आपण सिद्धी म्हणून ओळखतो, त्यांचाही उत्तर कोकणच्या इतिहासावर प्रभाव राहिलाय. अनेक जण सुरुवातीला गुलाम म्हणून आणले गेले होते, पण त्यांचं लष्करी कौशल्य इतकं चांगलं होतं की ते हळूहळू सत्ताधीश बनले.
पण त्यांचा व्यापाराशी थेट संबंध कसा होता? ते तर आरमाराचे प्रमुख होते ना?
बरोबर. ते प्रामुख्याने अहमदनगर आणि नंतर मुघल हारमाराचे प्रमुख होते.
जंजिरा, दांडाराजापुरी यांसारख्या महत्त्वाच्या बंदरांवर त्यांचं नियंत्रण होतं.
म्हणजे पॉवर सेंटर होतं त्यांच्याकडे.
हो, त्यामुळे व्यापारावर त्यांचा थेट परिणाम व्हायचा. म्हणजे ते स्वतः मोठे व्यापारी नसले तरी त्यांच्या लष्करी हालचालींमुळे किंवा त्यांनी लावलेल्या करांमुळे व्यापारावर परिणाम व्हायचा.
उदाहरणार्थ?
जसं ती सिद्दी कासिमने मुंबईवर हल्ला करून माझगावचा किल्ला जिंकला होता.
अच्छा.
याचा त्यावेळच्या व्यापारावर नक्कीच परिणाम झाला असणार. त्यांचा भर हा व्यापारापेक्षा लष्करी आणि राजकीय नियंत्रणावर जास्त होता.
म्हणजे उत्तर कोकण हे फक्त व्यापाराचं नाही, तर सत्ता संघर्षाचं पण केंद्र बनलं होतं हळूहळू.
नक्कीच.
मग तुर्क, अफगाण, मुघल, बहामनी, दख्खनचे सुलतान यांचाही प्रभाव इथे जाणवला असेलच?
हो, अगदी. तेराव्या शतकापासून टप्प्याटप्प्याने या सत्ता इथे आल्या. आधी दिल्ली सल्तनत, मग गुजरात सल्तनत, ज्यांच्या ताब्यात चौदाशे ते पंधराशे चौतीस या काळात ठाणे, वसई, मुंबई, पनवेल, दांडाराजापुरीचा बराचसा भाग होता.
इतका मोठा भाग?
हो. त्यानंतर बहामनी आणि अहमदनगर सल्तनत आणि मग सोळाव्या शतकानंतर मुघल आले. या सगळ्या सत्ताधाऱ्यांसाठी उत्तर कोकणातील बंदरं ही म्हणजे महसुलाचं एक महत्वाचं साधन होती.
बरोबर, टॅक्स कलेक्शन.
हो. मुघल काळात सुरत हे व्यापाराचं खूप मोठं केंद्र होतं आणि ते उत्तर कोकणाशी जोडलेलं होतं.
मग ह्या काळात काय आयात निर्यात व्हायची?
आयात प्रामुख्याने सोनं, चांदी, घोडे आणि चीनमधनं येणारं रेशीम यांची व्हायची.
हम्म.
निर्यातीमध्ये मात्र खूप विविधता होती. दख्खनमधनं माहीम मार्गे अरबस्तानात जाणारं तलम मलमल.
मलमल.
हो, इतर सुती आणि रेशमी कापडं, गालिचे, नीळ जे आपले शेतकरी पिकवायचे.
अच्छा, नीळ पण जायची.
हो, चामड्याच्या वस्तू, साखर, आले, हिंग, मौल्यवान रत्ने, मसाले या सगळ्याचा समावेश होता.
आणि या मालाला मागणी कुठे कुठे होते?
अरबस्तान, आफ्रिका, इजिप्त एवढंच नाही तर आग्नेय आशियात म्यानमार, मलाक्कापर्यंत या मालाला मोठी मागणी होती.
म्हणजे आपलं उत्तर कोकण हे खरंच ग्लोबल ट्रेड हब होतं त्या काळी.
अगदी तसंच.
या सगळ्या व्यापाऱ्यांनंतर आधुनिक काळाची चाहूल लागली ती युरोपियन लोकांच्या आगमनाने, म्हणजे पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच.
हो, आणि यात सर्वात आधी आले पोर्तुगीज, सोळाव्या शतकात.
पोर्तुगीज.
त्यांनी पंधराशे चौतीसमध्ये गुजरातच्या सुलतानाकडनं एका तहानुसार वसई आणि आसपासचा सगळा प्रदेश मिळवला.
अच्छा, तह करून.
हो. याला त्यांनी प्रोव्हिन्शिया दो नॉर्ते म्हणजे उत्तरेकडील प्रांत असं नाव दिलं आणि वसईला त्याची राजधानी बनवलं. त्यांनी लगेचच वसई, अर्नाळा, घोडबंदर, डोंगरी, दातीवरे इथे किल्ले बांधायला किंवा जुने किल्ले मजबूत करायला सुरुवात केली.
त्यांचा उद्देश काय होता? फक्त व्यापार की अजून काही?
त्यांचा मुख्य उद्देश होता अरबी समुद्रातील व्यापारावर संपूर्ण नियंत्रण मिळवणं, मोनोपोली.
मोनोपोली.
त्यासाठी त्यांनी कार्ताज नावाची एक पद्धत सुरू केली.
कार्ताज म्हणजे काय?
परवाना, लायसन्स. म्हणजे त्यांच्या परवानगीशिवाय कोणतंही जहाज समुद्रात व्यापार करू शकत नव्हतं.
अरे बापरे.
ते मसाले आणि कापडाची निर्यात करायचे आणि अहमदनगरच्या सुलतानासाठी घोडे आयात करायचे.
पण एक गडद बाजू पण होती.
काय?
त्यांनी स्थानिक लोकांवर धर्मपरिवर्तनासाठी खूप दबाव आणला.
अच्छा.
यामुळे अनेक स्थानिक समाज, जसे की पाठारे प्रभू समाज, यांना स्थलांतर पण करावं लागलं.
हम्म.
त्यांचा सतत गुजरात सुलतान, अहमदनगर, मराठे, सिद्धी आणि नंतर आलेल्या इंग्रजांशी संघर्ष चालू असायचा.
म्हणजे सतत युद्धजन्य परिस्थिती.
हो. अखेरीस सतराशे एकोणचाळीसमध्ये मराठ्यांनी वसई जिंकून उत्तर कोकणातील त्यांची सत्ता जवळजवळ संपवली.
म्हणजे पोर्तुगीजांचा काळ हा व्यापारासोबतच संघर्षाचा आणि सामाजिक उलथापालथीचा पण काळ होता.
बरोबर.
मग डच आणि फ्रेंचांचा काय प्रभाव होता इथे?
डच आले सतराव्या शतकात. ते पोर्तुगीज आणि इंग्रजांचे स्पर्धक म्हणून आले.
हं.
त्यांच्या स्पर्धेमुळे इंग्रजांना पाय रोवणं थोडं सोपं झालं असं म्हणता येईल.
अच्छा.
फ्रेंच आले अठराव्या शतकात. तेही इंग्रजांचे स्पर्धकच होते. मुंबईच्या सुरुवातीच्या सैन्यात काही फ्रेंच सैनिक भरती झाल्याचे पण उल्लेख सापडतात.
हम्म. आणि मग आले इंग्रज, ज्यांनी खऱ्या अर्थाने मुंबईचा चेहरा मोहरा बदलला असं आपण म्हणतो.
हो, ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून त्यांनी हळूहळू जम बसवला. झालं काय की सोळाशे एकसष्टमध्ये पोर्तुगालच्या राजाने इंग्लंडच्या राजाला मुंबई बेट आंदण दिलं.
आंदण.
हो, आणि सोळाशे अडुसष्टमध्ये राजाकडून ते कंपनीला अगदी नाममात्र भाड्यावर मिळालं.
फक्त भाड्यावर.
हो. कंपनीने लगेच ओळखलं की मुंबईचं बंदर किती सुरक्षित आहे आणि जागा किती मोक्याची आहे. त्यांनी मुंबईला एक मोठं व्यापारी केंद्र म्हणून डेव्हलप करायला सुरुवात केली. गोदी बांधली, किल्ला मजबूत केला. ते प्रामुख्याने सुती कापड आणि इतर वस्तूंचा व्यापार करायचे. त्यांचेही मराठे, सिद्धी, पोर्तुगीज, फ्रेंच यांच्याशी संघर्ष झालेच, पण त्यांनी हळूहळू मुंबईवर आपली पकड घट्ट केली.
हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते की शतकानुशतके उत्तर कोकणाची ही भूमी जगासाठी एक आकर्षणाचं केंद्र राहिली आहे.
पण या सगळ्या परकीय व्यापाऱ्यांच्या आणि सत्तांच्या गर्दीत इथले जे मूळ भूमिपुत्र होते त्यांचं योगदान काय होतं?
हं.
कारण त्यांच्या अस्तित्वाशिवाय हा व्यापारच शक्य झाला नसता, नाही का?
हा अत्यंत अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे तुम्ही मांडलाय. कारण अनेकदा काय होतं, या भूमिपुत्रांच्या योगदानाचा उल्लेख अगदी पुसटसाच होतो.
बरोबर. खरं तर त्यांच्याशिवाय हा हजारो वर्षांचा जागतिक व्यापार उभाच राहू शकला नसता. सर्वात महत्त्वाचा समाज म्हणजे इथले मूळ रहिवासी, आपले मच्छीमार बांधव, म्हणजे कोळी समाज.
कोळी बांधव.
हां, त्यांना समुद्राचं, वाऱ्याचं, खाड्यांचं अगदी जन्मजात ज्ञान होतं. हे ज्ञान फक्त मासेमारीपुरतं नव्हतं, तर परदेशी जहाजांना सुरक्षित किनाऱ्यावर आणण्यासाठी, त्यांना गाईड करण्यासाठी हे ज्ञान अमूल्य होतं.
नाही नाही. हो ना.
पुढे मराठा आरमारात बघा, अगदी कान्होजी आंग्रे यांच्या आरमारी यशात या बांधवांचा सिंहाचा वाटा होता.
खरंय.
त्यांची वस्ती असलेली ठिकाणं, जसं कोलाबा, ज्याचं नावच कोळी प्लस आळी किंवा कोल प्लस भट यावरून आलं असावं असं म्हणतात, मांडवी कोळीवाडा, डोंगरी कोळीवाडा, ही आजही त्यांच्या अस्तित्वाची साक्ष देतात.
मच्छीमार बांधवांव्यतिरिक्त अजून कोणते स्थानिक समाज होते ज्यांचं योगदान होतं?
आगरी समाज होता.
जे प्रामुख्याने मीठ बनवणारे, मिठागरांचे मालक आणि भातशेती करणारे होते.
मीठ, ते पण महत्वाचं व्यापारासाठी.
हो ना, त्यांनी तयार केलेलं मीठ हे व्यापारासाठी महत्वाचं होतं. भंडारी समाज, जे सुरुवातीला ताडी काढण्याच्या व्यवसायात होते, पण नंतर आरमारातील महत्वाचे सैनिक बनले.
हम्म.
आणि जे आदिम निवासी होते, जसे कातकरी, वारली यांसारखे अनेक समाज होते.
म्हणजे खूप मोठी व्हरायटी होती लोकांची.
हो, आणि या सगळ्या भूमिपुत्र समाजांनी त्यांच्या ज्ञानाने, त्यांच्या कौशल्याने, त्यांच्या श्रमाने शतकानुशतके या प्रदेशात व्यापारासाठी एक पोषक असं वातावरण निर्माण केलं.
हे महत्वाचं आहे, पोषक वातावरण.
हो, समुद्रावरचं त्यांचं प्रभुत्व, स्थानिक संसाधनांचा अचूक वापर आणि प्रशासकीय कामांमधला त्यांचा सहभाग यामुळेच उत्तर कोकण हे जागतिक व्यापाराचे एक झगमगतं केंद्र बनू शकलं.
म्हणजे जी मुंबई किंवा हे जे उत्तर कोकण आज आपण पाहतोय, त्याची मुळं काही फक्त शंभर दीडशे वर्षांपूर्वी आलेल्या व्यापाऱ्यांमध्ये नाही आहेत.
नाही, अजिबात नाही.
तर ती हजारो वर्षांच्या या जागतिक देवाणघेवाणीत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या भूमिपुत्रांच्या श्रमात, त्यांच्या कौशल्यात आणि त्यांच्या पिढ्यानुपिढ्यांच्या योगदानात रुजलेली आहेत.
अगदी बरोबर.
म्हणजे इजिप्शियन्स आले, ग्रीक्स आले, रोमन्स आले, युरोपियन आले, जगाच्या कानाकोपऱ्यातून व्यापारी आले, पण त्यांना सामावून घेणारी, त्यांच्यासोबत व्यापार करणारी इथली एक समृद्ध व्यवस्था आणि समाज आधीपासून अस्तित्वात होता.
होताच. आणि हे विसरून चालणार नाही की हा प्रवास या भूमिपुत्रांसाठी अजिबात सोपा नव्हता.
हां.
त्यांना अनेक संकटांना तोंड द्यावं लागलं. कधी परकीय आक्रमणं, कधी सत्ता संघर्ष, कधी जबरदस्तीचं धर्मांतर, कधी आर्थिक शोषण.
बरोबर.
तरीही त्यांनी टिकून राहत, जुळवून घेत आपलं योगदान दिलं. एका अर्थाने ती जी एक भावना आहे ना, तेव्हाही आम्ही येणाऱ्या लोकांचा त्रास सहन केला आणि आत्ताही आम्ही त्रास सहन करतो, ती कुठेतरी या इतिहासातून डोकावते असं वाटतं.
हां.
ही सहनशीलता आणि जुळवून घेण्याची वृत्ती हा सुद्धा या प्रदेशाच्या डीएनएचा एक भाग बनलाय कदाचित.
खरंच, हा इतिहास आपल्याला एका वेगळ्याच दृष्टिकोनातून विचार करायला लावतो. म्हणजे जागतिक व्यापाराचा हा जो हजारो वर्षांचा वारसा आहे, तो आजच्या उत्तर कोकणाच्या ओळखीवर आणि फक्त मुंबई नाही तर पालघर, ठाणे, रायगड या संपूर्ण प्रदेशाच्या ओळखीवर आणि भविष्यावर काय परिणाम करतो?
हां. महत्वाचा प्रश्न आहे.
या प्राचीन जागतिक संबंधांचं प्रतिबिंब आजही इथल्या समाजात, अर्थव्यवस्थेत, संस्कृतीत कसं दिसतं, हा एक मोठा प्रश्न आहे ज्यावर आपण प्रत्येकाने विचार करायला हवा.
अगदी. हा इतिहास केवळ भूतकाळाची नोंद नाहीये, तर तो वर्तमानाला समजून घेण्याची आणि भविष्याचा वेध घेण्याची एक प्रकारे गुरुकिल्ली आहे.
एकदम बरोबर.
आजची ही चर्चा आपण इथेच थांबूया, पण उत्तर कोकणाची गोष्ट इथे संपत नाहीये.
नाही नाही.
पुढच्या भागात आपण अजून खोलात जाणार आहोत आणि जाणून घेणार आहोत साष्टीचा इतिहास, म्हणजे मुंबईची जी बेटं होती त्यांचा अनोखा प्रवास, ती कशी जोडली गेली आणि आजच्या या महानगराचा पाया कसा रचला गेला.
नक्कीच, तोही एक खूप रंजक प्रवास आहे.
तर जर तुम्हाला उत्तर कोकणाचा हा अज्ञात इतिहास आवडला असेल तर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आणि हो, हा भाग तुमच्या मित्रमंडळी आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा, ज्यांना आपल्या या प्रदेशाच्या इतिहासात रस आहे.
तुमच्या परिसरात असलेल्या एखाद्या प्राचीन बंदराचं नाव किंवा त्याबद्दलची एखादी आठवण, काही माहिती असेल तर खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आम्हाला वाचायला आवडेल.
आणि तुम्हाला अजून कोणत्या ऐतिहासिक विषयांवर ऐकायला आवडेल तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात एका नवीन माहितीपूर्ण चर्चेसह.
धन्यवाद.
धन्यवाद.